अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेनिमित्त गंगास्नान, यवदान, यवभक्षण व यवाचा होम करावा. यव म्हणजे गहू. देव व पितर यांच्या निमित्ताने उदक कुंभ दान करावे, म्हणजे अक्षयपदाची प्राप्ती होते. उदक कुंभ दानाकरिता एक कलश घेऊन त्याच्या भोवती सुताने वेष्टन करावे. नंतर तो पाण्याने पूर्ण भरून त्यात गंध, फूल व यव म्हणजे जव, जव नसतील तर गव्हाचे दाणे इत्यादी पदार्थ घालावेत. पितरानिमित्त द्यायच्या या उदक कुंभात यवऐवजी तीळ घालावेत. जर तो कुंभ आपल्याला पितरानिमित्त दान करायचा असेल तर त्यामध्ये जवाच्या ऐवजी तीळ घालायचे आहे. श्री परमेश्वर प्रीतीद्वारा उदक कुंभ दानम करिष्ये असा संकल्प करून त्या कलशाचे पंचोपचाराने पूजन करावे. म्हणजे देवपूजा परमेश्वराच्या निमित्तानं जर आपण कुंभदान करणार असेल तर आपण अशा प्रकारे म्हणायचं. आणि पितरांच्या प्रीत्यर्थ निमित्तानं आपण जर दान करणार असेल तर त्या कुंभामध्ये तीळ टाकून म्हणायचं, पितृणा मक्षय तृप्त्यर्थम उदक कुंभ दानम करिष्ये असा संकल्प करायचा. एष धर्म घटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मकः अस्य पादा न तृप्त्यन्तु पितरोपि पितामहाः. गंधोदकतिलमिश्रं सान्नं कुंभ फलान्वितं पितृभ्य संप्रदायास्यामि अक्षयमुपतिष्ठतु. या मंत्राने तो घट ब्राह्मणाला पितरा प्रीत्यर्थ दान करावा. या उदक कुंभात तीळ घालावेत, म्हणजे पितर संतुष्ट होतात. आणि पितरांचं तर्पण करावं. दक्षिण दिशेकडे तोंड करून वडील, आजोबा, पणजोबा, आई, आजी, पणजी व जे काही आपले पितर गेले असतील त्यांचे दक्षिण दिशेकडे तोंड करून त्यांना नमस्कार करावा. त्या कुंभाची पूजा करावी.
त्यावर फळ ठेवायचं कुंभावरती आणि त्याची पूजा करून ते ब्राह्मणाला दान करायचं. अशा प्रकारे अक्षय तृतीयाचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. आणि अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, ज्यामध्ये अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारं असं अक्षय म्हणून पितरांनासुद्धा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. वैशाख महिन्यातली शुक्ल तृतीया, कार्तिक महिन्यातील शुक्ल तृतीया, भाद्रपद महिन्याची कृष्ण त्रयोदशी, माघ महिन्यातील अमावस्या, चंद्रग्रहण व सूर्यग्रहण तसेच उत्तरायण आणि दक्षिणायन यांच्या आरंभी श्राद्ध केले असता उत्तम असतं. या दिवशी पितरांसाठी तेलमिश्रित जल जे पाणी दान करायला सांगितलेलं आहे. यामुळे एक हजार वर्षापर्यंत श्राद्ध केल्याचं फळ आपल्याला मिळतं.